कन्नड तालुक्यातील शफेपूर पिशोर गावात अवैधरित्या गोवंश कत्तल करणाऱ्या दोघांवर पिशोर पोलिसांनी कारवाई करत शेहेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नवाब सय्यद आणि त्याचा भाऊ अबुजर सय्यद अशी आरोपींची नावे आहेत.
ही कारवाई रविवारी सकाळी आठ वाजता पिशोर पोलिसांनी केली आहे. रिजवान नवाब सय्यद आणि त्याचा भाऊ अबुजर नवाब सय्यद हे राहत्या घरात गोवंशाची हत्या करून मांस विक्रीसाठी तयार ठेवत असल्याची माहिती मिळाली होती. यावरून पोलिसांनी तात्काळ खात्री करून पंच, अंमलदार आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सकाळी आठ वाजता छापा टाकला. झडती दरम्यान पोलिसांना एकशे त्र्याहत्तर किलो गोवंश मांस, कातडी, चार पाय आणि इतर अवयवाचे अवशेष, धारदार कुऱ्हाडी, चाकू, वजन मापके, लोखंडी तराजू असे साहित्य आढळून आले आहे. पोलिसांनी हे साहित्य जप्त केले आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत नमुने घेतले असून आरोपी विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागवे आणि पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, वसंत पाटील, दत्तू लोखंडे, विजय भोटकर, कौतिक सपकाळ, पवन खंबाट, रेणुका दाभाडे, हायबाईक अंमलदार संदीप जोनवाल यांनी केली आहे. परिसरात ही कारवाई झाल्यानंतर चिंचोली लिंबाजीसह चाळीस खेड्यांमध्ये कत्तल करणाऱ्या मंडळीवर पोलीस पोलिसांची मोठी कारवाई असल्याचं समजलं जात आहे.